आज आपण lemon syrup बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. कोणीही बनवू शकेल एवढं सोपी पद्धत आहे आणि एकदा बनवलं ना की वर्षभर आपण लिंबाच्या रसाचा आस्वाद घेऊ शकतो आणि भरपूर दिवस हे टिकतंसुद्धा. तर एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आता बाजारात स्वस्त झालेले आहे लिंबू, त्यामुळे नक्की करून बघा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर चला मग रेसिपीकडे बघूया. एका कढईमध्ये 2 वाट्या साखर घेतली, तर 2 वाट्या साखर घेतली तर त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर 2 वाट्या साखर घेतली तर 1 वाटी पाणी घ्यायचं. गॅस ऑन करायची आणि लो फ्लेमवरच त्याला मिक्स करत राहायचं आहे. चांगला मिक्स झालं की वितळली साखर की थोडीशी गॅस इथे तुम्ही वाढवू शकता आणि नंतर चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं 10 ते 15 मिनटं आणि अशाच प्रकारे हे शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे कलर दिसत असेल तुम्हाला, थोडं जाडसर असा जो पाक आहे तो आपला रेडी होतो. नंतर 10-15 मिनटानंतर बघू शकता चांगल्या प्रकारे दिसत आहे असं. आजूबाजूला क्रिस्टल तयार झालेले आहे आणि पाकसुद्धा बघू शकता चमच्याला असं थेंब जो लटकत आहे तो असा तार तुटत आहे. त्यामुळे syrup म्हणजे आपला पाक जो आहे तो रेडी आहे असं समजायचं. आता गॅस बंद करायची आणि हे थंड होऊ द्यायचं. आता जरी थोडा पातळ दिसतो पण थंड झाल्यानंतर तो पुन्हा असा जाडसर येतो. तर बघू शकता थोडे क्रिस्टल पकडलेले आहे आजूबाजूला आणि मध्ये सुद्धा, तर काही फरक पडत नाही, आपलं syrup काही खराब होणार नाही. तर इथे syrup पाक जो थंड झाला की एक वाटी लिंबाचा रस इथे घ्यायचा आहे. तर लिंबू बिलकुल फ्रेश घ्यायचे, आणले की फ्रीजमध्ये वगैरे ठेवू नका, आणि बाहेरच ठेवा वाटलंच तर, पण फ्रीजमध्ये वगैरे ठेवू नका. आणि ते कसं एकदम जुने वगैरे झाले किंवा तर ते थोडा कडवटपणा मारू शकतो, त्यामुळे फ्रेशच लिंबू घ्या. आणि हिवाळ्यामध्ये खूप थंड स्वस्त असे लिंबू होतात, त्यामुळे हिवाळा आहे त्याचा फायदा नक्कीच करून घ्या. एकदा बनवलं की आपण मस्तपैकी त्याचा फायदा घेऊ शकतो. आता हे थंड झालेलं आहे पाक, त्यामध्ये एक वाटीभर, ज्या वाटीने आपण साखर घेतली होती त्याच वाटीभर इथे लिंबाचा रस घेतला. आणि आता बिया वगैरे नाही आहे त्यामध्ये, ते चाळून घेतलेला होता आणि चांगला मिक्स करायचं. असं नाही झालं पाहिजे की पाक वेगळा आणि रस वेगळा, असं बिलकुल नाही. चांगला मिक्स करायचं, एकजीव झालेलं पाहिजे. आता हे सगळं एकजीव झालं की एका काचेच्या भरणीत, स्वच्छ काचेच्या भरणीत हे भरून ठेवायचं. तर हे खराब नाही झालं पाहिजे, त्यासाठी इथे पाण्याचा अंश बिलकुल वापरू नका किंवा चम्मच जरी तुम्ही यामध्ये टाकत असाल तरी पाणी नसलेलं पाहिजे त्याला थोडंसं पण, नाहीतर मग खराब होऊ शकते. त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीने हे लिंबाचं syrup तयार झालेलं आहे आणि मस्तपैकी याला फ्रीजमध्ये ठेवायचं तर भरपूर दिवस टिकतेसुद्धा. जेव्हा इच्छा झाली तेव्हा ते 2 चमचे मी इथे लिंबाचं syrup घेतलं, थोडं काळं मीठ टाकलं, थोडंसं जिरं पावडर तुम्ही इथे टाकू शकता आणि पाणी टाकून, थंड पाणी टाकून मस्त असं लिंबाच्या रसाचं सरबताचं आस्वाद तुम्ही इथे घेऊ शकता. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं, नक्की करून बघा आणि खूप मस्त असे syrup रेडी होते. हिवाळा आहे, लिंबू स्वस्त आहे, नक्की करून बघा आणि मस्तपैकी असा वर्षभर लिंबाचा रसाचा, ज्यूसचा किंवा सरबताचा आस्वाद घ्या. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.